हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन छानशा अशा व्लॉगमध्ये. तर तुम्ही म्हणशाल आताच गेली ना आताच आली ती साडी. तर आता विसर्जन करून आलो आणि त्याच्यानंतर म्हटलं आता हे म्हणताय की आज मी हाफ डे आलेलो आहोत, तर आजच आपण गणपती बाप्पांचं डेकोरेशन बघायला जायचं आहे.
तीच साडी आणि ते
तर त्या संदर्भातच व्लॉग राहणार आहे. तर पुण्यामध्ये बाप्पांचं डेकोरेशन बघायला आम्ही चाललेलो आहोत.
चाललेलो आहोत.
तर कारण की आज का, कारण की आज गौरायांचं विसर्जन झालेलं आहे आणि जे कोकणात गेलेले आहे ते उद्या सगळे रिटर्न होणार आहेत. आणि खूप आता नाही का म्हणजे उद्या आता 2-3 दिवस सध्या खूपच गर्दी राहणार आहे, भीड राहणार आहे. त्याच्यासाठी म्हटलं की आज आपण जाऊयात. तर हे म्हणताय की आज जास्त एवढी काही गर्दी राहणार नाही, असेल पण इतकी नाही, पण इतकी नसणार.
नाही असेल गर्दी पण एवढी नसणार आहे.
पण उद्या जे आहे ना, उद्या खूप गर्दी होणार आहे. त्यासाठी म्हटलं आज जाऊन या, डेकोरेशन मुलांना दाखवू. तर जमलं तर सीमाताईसुद्धा येणार आहेत. आता सीमाताई चाललेल्या आहेत क्वार्टरला, त्या आलेल्या होत्या विसर्जनासाठी. तर आता त्या क्वार्टरला जातील तिकडून तसंच ते
का का
मग ते तिकडनं येतील ना, त्यांनी कपडे वगैरे नाही आणलेले तसे.
येतील.
ते काय करतील, तिकडं जातील आणि त्यानंतर मग चेंज वगैरे करून तसंच ते उबेर रिक्षा वगैरे करून तसंच शिवाजीनगरला येतील. तर तसंच आम्ही
आणि आम्ही शिवाजीनगरचे सगळे गणपती बघणार आहे पुण्यातले. जेवढे जमतील तेवढे बघू.
पुण्यातले तर जेवढे जमतील तेवढे आम्ही बघू आणि तुम्हालाही दाखवण्याचा प्रयत्न करू.
बोलतात.
पुण्यातलं डेकोरेशन कसं होतं नक्की कमेंट्स करून सांगा.
असं वाटेल मिरची काय
तर चला आता पटकन हा गेटअप चेंज करून आता आम्ही रेडी होतो आणि चला आम्ही निघतो आता. चला बाय.
आणि दगडूशेठला.
हां, दगडूशेठला जायचं आपल्याला. चला दाखवू ना तुला गणपती किती छान सजावट असते, मी तुम्हाला दाखवते.
दगडूशेठ. आम्ही सगळे टॉयजच घेत राहणार.
हां चला आता मी चेंज करून घेते पटकन. मी स्वयंपाक करून ठेवलेला आहे.
है ना सोन्या?
डॅडींचा उपवास आहे आज.
पप्पा, आम्हाला खेळणे घ्यायचे.
नाही.
हा.
चालू झालं यांचं खेळणे घ्यायचे. तर आज उपवास आहे डॅडींचा आणि त्यांच्यासाठी डाळ भात भाजी चपाती सगळं करून ठेवलेलं आहे.
तिथं फक्त गणपती बघायचे.
तर डॅडींना म्हणणार आहे की जेवण करून घ्या. आणि मम्मीसुद्धा येत आहेत, तर त्यांना रात्री यायला उशीर होणार आहे. डॅडी कधी जेवतात आता काय माहिती. तर चला मग ब्लॉग बघत राहा, कंटिन्यू करत राहा.
ऐका ऐका.
हां
आणि हे बघा चॉकलेट.
चला मी तर रेडी झालेलो आहोत, तर बघू शकताय. आणि हे पण रेडी झालेले आहे, शिव रेडी झालेली आहे. आणि आता आम्ही निघतो गणपती बाप्पाचं डेकोरेशन बघायला. तर जवळपास तर रेडी होतो, 6:15 झालेलेच आहे, 6ला रेडी व्हायला लागलो होतं. तर चला मग बाप्पांचं डेकोरेशन तुम्हालाही दाखवतो.
हे बघा.
हां, शिवण्याची वॉच. चला आपण निघालो आहोत बाप्पांचं डेकोरेशन बघण्यासाठी. शिवचं का तोंड उतरलंय?
काकू येत नाही,
हा सीमाताई त्या येत नाहीये. अरे भाऊंना सुट्टी नाहीये असं झालं, त्याच्यामुळे भाऊंना नाईट लागलेली आहे, त्याच्यामध्ये कॅन्सल झालेला आहे.
त्यांचा प्लॅन होता
तर जाऊ द्या, नेक्स्ट टाइम, नेक्स्ट पुढच्या वर्षी.
पुढच्या वर्षी मोकळा असेल.
हा पुढच्या वर्षी मग भाऊ राहतील फ्री, तर त्यावेळेस मग पुढच्या वर्षी सगळे आम्ही फॅमिली सोबत जाऊ. आता ह्या वर्षी प्रॉब्लेम असल्यामुळे ते काही येत नाहीये. आणि शिवण्याचं तोंड उतरलंय, तनू येत नाही म्हणून. <laughs> तर चला
रडायला लागली ती.
अगं पुढच्या वर्षी, आता त्यांना सुट्टी नाही ना. चला आपण बघूयात डेकोरेशन कसं होतं काय होतं.
सो कॉर्पोरेशनला आम्ही इथे पोहोचलो आणि तुम्ही इथं गर्दी बघू शकताय, प्रमाणाच्या बाहेर गर्दी होती. गणपती बाप्पाचं डेकोरेशन बघण्यासाठी सगळे लोक आतुरतेने येत असतात पुण्यामध्ये आणि पुण्यामध्ये डेकोरेशन अतिशय सुंदर असतात. तर इथं कॉर्पोरेशनला उतरताच मस्त असा देखावा आम्हाला बघायला मिळाला. तर इथं मंडळाने सादर केलेला होता कुंभकर्ण वध म्हणून असा देखावा तर अतिशय सुंदर होता. तर देखावा बघताना मला माझ्या पप्पांची आठवण आली. लहानपणी डेकोरेशन बघायला जेव्हा जायचो आम्ही तर असं खांद्यावर बसून डेकोरेशन दाखवायचे. तर ते दिवस इतके सुंदर होते. कधी कधी असं वाटतं लहानपण दे ग देवा असं वाटतं कधी कधी. पण लग्नानंतर यांनी मला कधीच पप्पाची अशी जाणीव भासू दिली नाही. मला गणपती डेकोरेशन दाखवायला नेहमी घेऊन जातात. ज्या ज्या गोष्टी लहानपणी सगळ्या झालेल्या होत्या त्या त्या नक्की करवतात. आणि गणपती डेकोरेशन बघायला आज सुद्धा घेऊन गेले होते आणि खूप छान असं डेकोरेशन इथं कुंभकर्णाचं वध होतं आणि खूप मस्त असा देखावा होता. तर आता याचे पुढचे देखावे तुम्हाला दाखवतच राहू. व्लॉग शेवटपर्यंत कंटिन्यू करत राहा, बघत राहा. खूप छान छान असे डेकोरेशन आपल्या पुण्यामध्ये आहे. जे कोणी पुण्याचे नसतील आपले सबस्क्रायबर तर त्यांना नक्की फायदेशीर आहे व्हिडिओ, नक्की बघा आणि कसा वाटतो व्हिडिओ नक्की लाईक पण करा.
आणि तो रामाला म्हणाला, रामा, अरे तुझीच तर मी वाट बघत होतो. तू राक्षस सेनेची वार्ताहर केलीस, माझ्या भावाला रावणाला त्रास दिलास. आता तुझी खजिना भरली.
आम्ही असं तसं कसं तरी रस्ता पार केला आणि शेवटी शनिवारवाड्याचा जो मधला गेट आहे ना तिकडनं आम्ही निघालेलो आहोत. आता सगळे गणपती एक एक करून बघू. सुरुवातीला स्टार्टिंगला एक डेकोरेशन बघितलं, आता पुढचे डेकोरेशन सगळे आपण एक एक करून बघूयात. तर शनिवारवाडा मी दाखवते, लाइटिंग वगैरे छान आहे.
शनिवारवाडा दाखवा ना कसा भारी दिसतो बघा आम्हाला शनिवारवाडा.
चला, शनिवारवाडा बघितला तुम्ही, किती छान दिसतोय, मस्त असा शनिवारवाडा आहे. आणि आता शनिवारवाड्यातून आता इकडच्या गेटने निघून आम्ही सगळे डेकोरेशन जे आहेत शनिवारवाड्यापासून तर सगळे डेकोरेशन जितके बघता येईल तितके तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करू. ब्लॉगमध्ये कंटिन्यू करत राहा, बघत राहा. तर शेवटपर्यंत थांबा.
आणि शेवटपर्यंत थांबा ब्लॉग मध्ये, सगळे गणपती भेट.
आणि तुम्ही जर इकडचे नसतील तर तुम्हाला पुण्याचे गणपती दाखवू आम्ही. <laughs> चला तर मग आता आम्ही निघतो ह्या गेटनी. तर चला, तर हा दुसरा आहे इकडून, हा एक इकडचे ह्या साईडने पहिला गेट आहे आणि ह्या साईडने एक इकडचा गेट आहे. तर आता आम्ही ह्या साईडने निघतोय, तिकडनं एंट्री केली आणि इकडनं निघतोय, कारण की त्या साईडने प्रमाणाच्या बाहेर गर्दी असते, त्याच्यामुळे आम्ही इकडनं आलो.
ही जी गर्दी तुम्हाला दिसते ना, ही गर्दी काहीच नाहीये. इतकं रिलॅक्स पण आम्ही चालतो आहोत, ही गर्दी काहीच नाहीये. आता आज गौरायांचं विसर्जन झालेलं आहे आणि त्यानंतर जे कोकणात वगैरे गेलेले असतात गावीकडं, गणपती बाप्पांचं त्यांचं असतात गावीकडं, तर ते आज रिटर्न होतात आणि त्याच्यानंतर मग फ्रायडेला, मग जसं की आज काय गुरुवार आहे, तर फ्रायडेला प्रमाणाच्या बाहेर गर्दी राहणार आहे. त्यासाठीच आमच्या आहोंनी आजच प्लॅन केला की आजच गणपती बाप्पांचं डेकोरेशन बघायला जायचं मुलींना घेऊन, कारण की नंतर गर्दी प्रमाणाच्या बाहेर होणार आहे. त्यासाठी आम्ही सुरुवातीला इथे कसबा गणपती बघण्यासाठी आलेलो आहोत आणि कसबाचा गणपती बघायच्या आधीच आमची इथं चालू झालेली होती शॉपिंग. तर हा आहे कसबा पेठ आणि कसबा पेठमधले गणपती बाप्पा आहे तिथे आणि खूप छान असं त्यांनी मस्त डेकोरेशन केलेलं आहे. तर दर्शन नाही होऊ शकत कारण की प्रमाणाच्या बाहेर गर्दी असते. तर मुलींना छोटीशी नॉर्मल भूक लागली होती, त्याच्यामुळे त्यांनी बघू शकता हे काय पोटॅटो फ्राय जास्त वाटतं, स्प्रिंग पोटॅटो, तर ते घेतलेलं आहे. आणि त्यानंतर आम्ही ते छोटंसं त्यांनी खाल्लं आणि त्यानंतर इथे पुढे आम्ही निघालो आहोत. बघू शकता गर्दी पण. आणि पुण्याला गणपती बघायचं म्हटलं ना खूपच मजा येते खरंच, इथं खूप छान वाटतं गणपती बघायला. तर त्यानंतर इथं नाना हौद तरुण मित्रमंडळांनी पण खूप छान असं डेकोरेशन केलेलं होतं. म्हणजे डेकोरेशन त्यांचं असं होतं की एक छान असं मंदिर ते उभारलं होतं त्यांनी आणि डेकोरेशन वगैरे तिथं इतकं नव्हतं, पण मंदिर छान असं मस्त डेकोरेट केलेलं होतं त्यांनी. तर तिथून पण आम्ही पुढं निघालो आणि त्यानंतर इथं बघू शकता, इथं खूप सुंदर असं डेकोरेशन शिवाजी महाराजांचं आहे. तर इथे उंबऱ्या मारुती मंडळांनी शिवाजी महाराजांचा राज्याभिषेकचा मस्त सोहळा जो होता तर तो खूप छान असा सुंदर देखावा सादर केलेला होता आणि तो बघण्यासाठी सुद्धा आम्ही थांबलो होतो आणि पुरेपूर देखावा आम्ही बघितला आणि खूप सुंदर वाटला. तुम्ही सुद्धा नक्की बघा.
क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज राजा शिवछत्रपती की।
तर डेकोरेशन बघून झाल्यानंतर आम्ही पुढे थोडंसं चालत चालत गेलो तर इथे सुद्धा पुढे खूप सुंदर असा देखावा आहे आणि तिथे थोडंसं नाटक आहे मला वाटतं. ते नाटक होण्यासाठी थोडासा वेळ होता, तर त्यासाठी हे म्हटले की आपण पुढे आधी डेकोरेशन वगैरे बघून येऊयात. तर त्यासाठी आम्ही पुढे गेलो आणि इथलं जे त्यांचं जे नाटक वगैरे होतं त्यांनी बसवलेलं, तर ते काही बघता आलं नाही, पण इथे सुद्धा त्यांनी खूप छान असा सेटअप तयार केलेला होता. तर ह्या मंडळाचं नाव होतं साईनाथ मंडळ ट्रस्ट आणि खूप सुंदर बघू शकताय त्यांनी या बाजूला दरवर्षीप्रमाणे सुद्धा यांनी ह्यावेळेस सुद्धा खूप छान असं डेकोरेशन सादर केलेलं होतं. तर इथे कुणाला प्रॉब्लेम नको या प्रवाशांना, त्याच्यामुळे त्यांनी खालून ये जा करण्यासाठी जागा सुद्धा असं ठेवलेली होती आणि रस्त्यावरच केलेलं होतं, पण खूप सुंदर असा देखावा केलेला होता आणि कुणाला प्रॉब्लेम नको येऊ म्हणून त्यांनी खालची जी जागा आहे येण्या जाण्यासाठी सुद्धा ठेवलेली होती. तर तिथूनच आम्ही पुढे निघालो, कारण की त्यांना वेळ होता त्यांचा जो काही देखावा होता तो करण्यासाठी. तर हा गणपती बाप्पाचा उत्सव जो आहे ना तो जगात लय भारी असं म्हणू शकतो आपण. तर जे कोणी पुण्याचे नसतील तर त्यांनी आवर्जून पुण्याला गणपती बाप्पांचे डेकोरेशन बघायला या, तर खूप मला तर फार आवडते. तर इथे पुढे बघू शकताय दगडूशेठ गणपती बाप्पाचं मंदिर आपल्याला दिसेलच आणि खूप सुंदर असं मंदिर सजवलेलं आहे. तर ह्या दिवसांमध्ये तर अतिशय सुंदर आणि प्रसन्नमय वातावरण निर्माण होऊन जातं. लाखो भक्त जे आहेत ते मनात एकच आपलं म्हणतो ना, बाप्पाला बघायचं आणि बाप्पाचं दर्शन घ्यावा ह्याच आशेने रात्र रात्रभर देवाच्या दर्शनासाठी ते थांबलेले असतात. बरेच जण रात्रभर थांबतात आणि पहाटे पहाटे त्यांचं दर्शन होतं. पण आमच्यासोबत मुली असल्यामुळे आम्हाला जायचं होतं, पण शिवन्या लहान असल्यामुळे ती किरकिर करत होती, ती नको म्हणत होती, त्यामुळेच आम्हाला आतमध्ये जाता आलं नाही, कारण की शिवन्या असल्यामुळे शक्य झालं नाही. आम्ही दोघं जर असतो तर आम्ही नक्की आतमध्ये बाप्पाचं दर्शन घ्यायला गेलो असतो, पण इतक्या गर्दीमध्ये शिवन्या आणि श्रेयाला घेऊन जाणं शक्य झालं नाही. गर्दी खूपच होती. तर खूप छान वाटतं, पण मला तिथे गेले ना मी तरी मला भरपूर झालं आणि खूप मनाला शांती लागली.
तर इथे आमच्यामुळे तुम्हाला बाप्पांचं दर्शन जर होत असेल चांगल्या पद्धतीने तर नक्की मला कमेंट्स करून सांगा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ लाईक पण करा आणि जास्तीत जास्त शेअर पण करा. तर इथं दर्शनाला जर जायचं असेल तुम्हाला डायरेक्ट तर पास वगैरे पण असतात आणि कोणी जे लाईनमध्ये जायचं असेल ते लाईनमध्ये सुद्धा उभे राहून जाऊ शकतात. तर अशा दोन पद्धती त्यांनी तिथे ठेवलेल्या आहेत. आणि इथं आम्ही बघू शकताय गर्दीमध्ये मस्त एन्जॉय करत मुलींना घेऊन मस्त बाप्पांचं दर्शन घेत आहोत. आणि इथं पुढेच जाता जाता मंडईचा जो गणपती आहे तो तुम्हाला दाखवण्याचा पुरेपूर प्रयत्न करू. ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. तर इथे पुढे जाताच बघू शकताय मंदिर खूप सुंदर असं लाइटिंगने सजवलेलं आहे आणि पुढे दोन हत्ती आहेत. खूप सुंदर ते हत्ती सुद्धा खूप मोठे मोठे आहेत आणि खूप छान वाटतं. तर इथं आहे हुतात्मा बाबू गेनू मंडळाचा मानाचा गणपती. तर तिथे सुद्धा आम्हाला आतमध्ये जाता नाही आलं कारण की प्रमाणाच्या बाहेर गर्दी होती तिथे सुद्धा. तर त्यासाठी आम्ही इथं आलो, बाप्पांचं थोडंसं बाहेरूनच दर्शन घेतलं आणि त्यानंतर आम्हाला ज्या गरजेच्या गोष्टी असतात लेडीज लोकांना तर त्या आम्ही इथं घेतलेल्या आहेत. तर क्लचर वगैरे त्या काही गोष्टी आम्हाला लागतात म्हणून यांना म्हटलं चला आम्हाला घेऊ द्या. आणि इथनं बघू शकताय तुम्ही गर्दी, तर प्रमाणाच्या बाहेर भक्तांची जी गर्दी आहे तिथे. तर आम्ही जर आतमध्ये गेलो असतो तर मुली वैतागल्या असता आणि त्यासाठीच आम्ही आतमध्ये गेलो नाही. बाहेरनंच बाप्पांचं दर्शन घेतलं. बाप्पा सर्वीकडे आहेत. आणि त्यानंतर इथं काही फोटोज वगैरे काढले. तर कसं होतं इथं लाइटिंगमुळे फोटो वगैरे पण इतके काही खास आले नाहीत कारण की लाइटिंग आपलं एकदम बाप्पांचंच दिसत नव्हतं, मंदिरच दिसत नव्हतं, लाइटिंगच सगळीकडे चमकत होती. आणि पुण्यामध्ये सगळीकडे लाइटिंग लाइटिंग लाइटिंग, बापरे इतकी सुंदर पुण्यनगरी वाटत होती ना, मी काय सांगू तुम्हाला, मी शब्दात नाही सांगू शकत. ते तुम्हाला यावे लागेल पुण्यामध्ये आणि तुम्हाला नक्की बघावं लागेल. आणि इथे आहे आपला शारदा गणपती म्हणजेच की मंडईचा गणपती आहे. इथं मंडईचा गणपती नक्की तुम्ही बघायला पाहिजे होता. इतकं सुंदर त्यांनी डेकोरेशन केलेलं होतं आणि इतकं मस्त त्यांनी उभारलं होतं, म्हणजे पूर्ण मंदिर जे आहे तर खूप सुंदर वाटलं. तुम्ही बघाच, मी तुम्हाला पुरेपूर दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. माझ्याकडनं जर तुम्हाला डेकोरेशन बघण्यास काही मदत होत असेल तर प्लीज नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा प्लीज.
तर कसं वाटलं तुम्हाला मंदिर आणि बाप्पांचं दर्शन घ्या सर्वांनी आणि सर्वांची मनोकामना पूर्ण हो अशी माझी इच्छा आहे. माझे जे सबस्क्रायबर्स आहे त्यांच्या सर्वांच्या इच्छा पूर्ण हो. आणि मंदिर मला कसं वाटलं नक्की कमेंट्स करून सांगा. इथं महादेव आणि पार्वती माताचं जे एका साईडला तुम्ही ते मुख बघू शकताय, तर ते खूप सुंदर असं होतं, 3D सारखं एकदम इफेक्ट येत होता. तर खूप मला तर खूप आवडलं आहे. आणि त्यानंतर आम्ही इथे पुढे निघालो ते दर्शन घेऊन. तर इथे सुद्धा एक सुंदर असं नाटक इथं बसवलेलं होतं. तर ते नाटक सुद्धा आम्ही बघितलं. आणि त्यानंतर मुलींना वाटलं होतं खरवस खावा, तर श्रेयाची खरवस फार फेवरेट आहे, त्यासाठी तिला खरवस घेतली. आणि शिव म्हटली की मम्मी मला आईस्क्रीम हवी, तर शिवला आईस्क्रीम घेण्यासाठी हे थांबले होते. तर शिवने घेतलेले आहे आईस्क्रीम. तर अजून आम्ही काहीही खाल्लेलं नाहीये, तर हे म्हटले आपण नंतर थोडंसं जेवण वगैरे करू. आता शिवने घेतलेली आहे स्ट्रॉबेरी आणि श्रेया खाते खरवस. तर असा एन्जॉय आमचा चाललेला होता. आम्ही चौघ <laughs> खूप छान वाटत होतं. तर इथे तुम्ही बघू शकताय छोट्याशा मुलाने मस्त हनुमानजीचा अवतार घेतलेला होता. आणि इथं आमच्या शिवण्या मॅडमचं वेगळंच काहीतरी चाललेलं होतं. आणि कोणाला भूक लागते, कोणाला ताण लागते, काही ना काही चालू होतं. तर साहेब पण खात होते, बघू शकता इथं. तर इथं आम्ही घेतलेलं होतं कंदमुळे. तर खूप छान असं कंदमुळं भेटलेलं होतं आणि ते खाल्लं आम्ही. आणि त्यानंतर थोडेसे पुढे गेल्यानंतर गजानन मित्रमंडळ तुळशीबागेतला आपला गणपती बाप्पा बघण्यास मिळणार आहे. तर इथे सुद्धा खूप छान असं डेकोरेशन होतं आणि बाप्पांची मूर्ती सुद्धा तिथं खूप छान होती.
पहिला लागायची पनवेलला होती, डान्स बारला, आता बेकार झाली. म्हणून तिला मराठीच्या क्लासमध्ये आणला, काही शिकल लावणी बिवणीचा काही प्रोग्राम कराल ती. आणि तिला मराठी, हिंदी, इंग्लिश काय पण येत नाही बोला.
अरे कुठलीच भाषा येत नाही तर मग ही डान्स बार मध्ये नाचायची रे कशी?
अरे भेंडी डान्सला काय लॉंगेज लागते काय? नुसतं म्हणायचं लैला डान्स.
माणूस धंदा करतो याचा भविष्य काय सांगा.
अय्यो ते मी सांगते.
मदन ये रे ये.
अय्यो
हा, हे बघ, मराठी माणूस धंदा करतो,
मराठी माणसाचा धंदा बुडतो. अय्यो ते मी रिअल भविष्य काळ सांगून सोडला गुरुजी. अय्यो ते मराठी माणूस धंदा बुडवते, मग त्याची जागा आम्हाला विकत देते आणि मग आम्ही त्याच जागेवरती जोरात धंदा करते आणि भरपूर पैसा कमावते. इडली विकते, डोसा विकते.
अरे इकते नाही रे, विकतो. आधी मुळात तुझ्या नावाप्रमाणे तुझं लिंग चालव आणि मग.
तर इथं खूप छान असं ढोल पथक यांनी वाजवलं होतं आणि मला ढोल पथक बघितलं ना, खरंच सांगू ना, आणि ज्यावेळेस मुली वाजवतात ना त्यावेळेस मला खरंच खूप आनंद होतो. आणि त्यानंतर आम्ही इथं पुढे आलो ढोल पथक बघितल्यानंतर आणि शिवन्या बघत होती खेळणी, पण तिच्या पप्पांनी घेतली नाही, कारण की यापूर्वी तिला भरपूर घेतलेली होती खेळणी, पण तिने सगळ्या हरवून टाकल्यात खेळण्या. तर त्यासाठीच तिचे पप्पा तिला नको म्हटले, त्यापेक्षा तू काहीतरी खा. तर इथे मी बघत होते, मला माझे लहानपणीचे दिवस आठवले आणि छोटीशी भांड्यांची पाटी होती, इतकी क्यूट वाटत होती ती, बापरे. आणि माझे मम्मी पप्पा सुद्धा मला असे छोटे छोटे स्टीलचे भांडे वगैरे घ्यायचे, तर खूप छान वाटायचं. आणि त्यानंतर आम्ही इथे पुढे आलो आणि बाप्पांचं एक दर्शन घेतलं. तिथे तर अजून एक छान मूर्ती होती बाप्पांची. आणि त्यानंतर इथे तुम्ही बघू शकताय तर आता सध्या मच्छरची खूप साथ चालू आहे, तरी सुद्धा ह्या मुलाने बघू शकता इथं गेटअप केलेला आहे महात्मा गांधींचा आणि तो उभा आहे तिथं बराच वेळचा, म्हणजे आज जवळपास किती तास तो तिथं उभा असेल. तर खरंच आहे. आणि त्यांना अशांना तरी नक्की मदत करावी. आम्ही सुद्धा केलेली होती त्याला मदत. आणि त्यानंतर शिवान्याने पैसे टाकले त्याला आणि इथं मुलींचे पाय दुखायला लागले. पुढे जाता जाताच आपल्याला एक बाप्पांचं छान असं दर्शन घ्यायला मिळतंय.
आम्ही आलो आहोत, मागच्या वर्षी आम्ही जिकडे आलो होतो ना त्याच हॉटेलमध्ये आम्ही पुन्हा एकदा आलो आहोत. मुलींना भूक लागली होती आणि घरी जायला गणपती डेकोरेशन बघत बघत वेळ झाला. साहेब, मुलींना खूप भूक लागली होती, कारण की चालून चालून खूप उशीर झाला. घरी ॲक्च्युली मी स्वयंपाक करून ठेवलेला होता, पण वेळ खूप झाला गणपती डेकोरेशन बघत बघत. तर मग हे म्हटले चला थोडंसं मागच्या वेळेस जिथं आलो होतो त्याच हॉटेलमध्ये आम्ही पुन्हा एकदा आलेलो आहोत. तर क्वालिटी छान आहे. तर आता आम्ही जेवण करायला बसतो. आम्ही इथं आलेलो आहोत हॉटेलमध्ये जेवायला, कारण की मुलींना भूक लागली होती. तर बघू आधी सुरुवातीला नॉर्मलच स्टार्टर मागवणार आहेत, कारण की स्टार्टरमध्ये शक्यतो पोट भरून जातं, नंतर दुसरं मागवायचीच गरज पडत नाही. त्याच्यामुळे जेवण आम्ही शक्यतो करतच नाही. स्टार्टर म्हणजे मंचुरियन, मुलींना मंचुरियन वगैरेच आवडतं जास्त करून, फ्रेंच फ्राईज वगैरे, हां, तर त्या गोष्टी आवडतात.
लॉलीपॉप, मंचुरियन आणि
तर त्याच्यामुळं बघू आता स्टार्टर मागवतो आणि त्यानंतर आम्ही जेवण करून मग आपले आपले उबेर करून घरी.
दिव्या दिव्या. पप्पा.
तरी डेकोरेशन बघून आलेलो आहोत. एकदम मस्त असं गणपती डेकोरेशन होतं. जास्त काही बघितलं नाही, पण तिथे शनिवारवाडा वगैरे, दगडूशेठ गणपती इतक्याच एरियामध्ये बघितलं आहे. पुढे आहेत अजून सदाशिव पेठ वगैरे त्या साईडला, पण त्या साईडला मुली एकदम थकल्या होत्या, त्याच्यामुळे आणि आम्ही जर जास्त फिरलो तर आम्हाला घरी जायला खूप वाजले असते, त्यासाठी नको म्हटले. तर भूक लागली, आता इकडं हॉटेलमध्ये आलो, जेवण वगैरे करू आणि त्यानंतर मग घरी जाऊ.
मग मंचुरियन. थांब ना बाळा.
तर इथं स्टार्टरमध्ये मुलींनी मागवलं होतं काही मंचुरियन आणि काहीच फ्रेंच फ्राईज. तर हे आधी बघून घेतात की मुलींचं स्टार्टरमध्ये पोट भरतंय की नाही भरतंय. जर भरलं असेल तर मग पुढचं काही मागवत नाही आणि जर नसेल भरलं तर मग थोडंसं भाजी चपाती वगैरे मागून घेतो. तर तितक्यात आमचं ओके झालं, कारण की जास्त भूक नव्हती. तर अशा प्रकारे बाप्पाचं डेकोरेशन बघून मुली थकलेल्या आहेत. शिवण्या झोपली मागच्या सीटवर आणि श्रेया झोपली तिच्या बाप्पाकडे. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट्स करून सांगा.